भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची भेट. भेटीनंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया प्रसार माध्यमांसमोर आलेल्या आहेत. त्या बोलतायत, थेट जाऊयात पाहण्यासाठी.
काय कारवाई होऊ शकते?
आज महसूल मंत्री यांच्याबरोबर डिटेल्ड मीटिंग झाली. सगळेच्या सगळे म्हणजे कलेक्टरपासनं सगळेच SDO म्हणा, पोलीस म्हणा, SP म्हणा, CP म्हणा, सगळे आत्ता बैठकीला ऑनलाईन होते आणि बाकीचे अधिकारी जे आहेत ते तिथे बैठकीला उपस्थित होते. आणि शेतकऱ्यांच्या जे सगळे आत्ता 11 पैकी 8 विषय मी त्यांच्या पुढे मांडले आणि ते मी उद्या त्यांना चार्टिकली कलेक्टरांकडे पाठवणार आहे. 8 तारखेला दुपारी 3 वाजता पुन्हा एक बैठक आमची होणार आहे इथेच. तर आत्ताच्या घटकेला आम्हाला असं आश्वासन देण्यात आलंय की पूर्णच्या पूर्ण सगळे डिटेल्स काय काय होऊ शकेल, कुठल्या कुठल्या कारवाया होऊ शकतील, याच्यावर SIT होऊ शकेल का, कारण हे जे पाईट गाव आहे इथे मोठ्या प्रमाणावर म्हणजे आत्ताच्या घटकेला अफाट सेक्शन म्हणजे अफाट जमिनींवर या पोपटलाल घनवट आणि त्यांचा मुलगा राजेंद्र घनवट यांच्या नावावर अफाट जमिनी आहेत. त्याची सगळी चौकशी आज बावनकुळेंनी त्यांना मंत्री बावनकुळे यांनी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत की त्यांनी याचा पूर्ण डिटेल रिपोर्ट घेऊन 8 तारखेला 3 वाजता परत मीटिंग आहे आणि सरकारकडनं आम्ही पूर्ण तुम्हाला समर्थन देऊ, तुमच्याकडे जे जे असे विषय असतील ते तुम्ही प्लीज लावून धरा, असं देखील आता महसूल मंत्री यांनी सांगितलेलं आहे. खूप बरं वाटलं आणि असं वाटतंय की आता शेतकऱ्यांना शेवटी न्याय मिळेल. आणि आत्ताच्या घटकेला हे झालेलं जो मोठा आर्थिक फ्रॉड या सगळ्या शेतकऱ्यांवर झालाय त्याला कुठेतरी न्याय मिळेल आणि कायद्याच्या चौकटीत राहून हे कसं करता येईल की कुठेही कुठल्याही न्यायालयात याला चॅलेंज करता येणार नाही, अशी कारवाईचं आश्वासन हे मला महसूल मंत्र्यांनी आता दिलेलं आहे.
तुम्ही काही कागदपत्र सुद्धा दाखवली होती पत्रकार परिषदेमध्ये, ती कागदपत्र तुम्ही बावनकुळेंना सादर केली होती.
ताई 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 ताई, आता तुम्ही म्हणालात की मोठी एक मिनिट, एक मिनिट, ओम थांब ना यार.
आत्ताच्या घटकेला आम्ही सगळीच्या सगळी डिटेल्स सकट सगळे त्यांच्यावर लागलेले सेक्शन्स या सगळ्याची माहिती त्यांना दिलेली आहे आणि याच्यावरच सगळ्या अधिकाऱ्यांनी कारवाई करून 7-8 तारखेला दुपारी 3च्या आत तो अहवाल तयार करायचा आहे आणि 8ला पुन्हा ही मीटिंग होणार आहे.
ताई, जसं तुम्ही म्हणाल की मोठ्या प्रमाणात त्या जमिनी त्या घनवट कुटुंबियांच्या नावावर करण्यात आल्या, फक्त घनवट कुटुंबीय नाही तर अधिकारी नेमकं इन्व्हॉल्व असतील, त्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई होणार आहे?
आत्ताच्या घटकेला त्यांनी हे देखील म्हटलंय की जेवढे जेवढे अधिकारी आहेत म्हणजे आम्ही त्यांना एक स्टेशन डायरीचे लिहिलेले ज्या गोष्टी होत्या की पोपटलाल घनवट हे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमक्या देऊन पोलिसांना म्हणतात की तुमचे कपडे उतरवू, असं स्टेशन डायरीतली नोंद देखील वाचून दाखवली. त्याच्यावर त्यांचं असं म्हणणं होतं की या सगळ्या गोष्टी अतिशय गंभीर आहेत आणि या सगळ्या कारवायाची तयारी करून ते 8 तारखेला या सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणजे SPना, CPना सगळ्यांना त्यांनी निर्देश दिलेत की ही स्टेशन डायरी जी आत्ता आम्ही वाचून दाखवली त्याच्यावरचे पण काय काय पॉसिबिलिटीज आहेत हे सगळं रेडी करून 8 तारखेला बोलायला सांगितलेलं आहे.
तुम्ही काल पत्रकार परिषदेमध्ये जे मुद्दे मांडले होते, म्हणजे एकंदरीतच मंत्री महोदयांनी पण हे मान्य केलंय का की एकंदरीतच या प्रकरणी काहीतरी गौडबंगाल आहे किंवा गैरव्यवहार झालेला आहे?
तुम्ही काल एक उल्लेख केला होता,
काहीतरी नाही, सगळा गौड बंगाल कसा आहे, कारण यांचे से फॉर एक्झाम्पल मीरा सोनवणे यांचं जे ट्रान्झॅक्शन केलं गेलं ते डुप्लिकेट माणसांना उभं करून, <coughs> त्याच नावाच्या डुप्लिकेट माणसाला उभं करून ते केलं गेलं. एवढंच नाही तर बाकीच्या व्यवहारात 1 रुपयाचं सुद्धा ट्रान्झॅक्शन झालेलं नव्हतं. अशी असंख्य म्हणजे आम्ही त्यांना 8 जी प्रकरणं दिली होती त्याच्यापैकी सगळे डिटेल्स हे आम्ही त्यांना दिलेले आहेत. आता त्याच्यावर चौकशा करून 8 तारखेला ते सगळं बाहेर येईल.
तुम्ही काल धनंजय मुंडेंचं या प्रकरणात घेतलं होतं की पॉलिटिकल इंटरफेरन्सच्या माध्यमातून हे सगळं केलं गेलंय, त्याबद्दल काही चर्चा झाली का महसूल मंत्र्यांनी?
ते देखील आम्ही आज त्यांना सांगितलं की या सगळ्यांवर जे गुन्हे दाखल झाले ते पोलीस स्टेशनमध्ये धनंजय मुंडेंकडनं फोन गेले म्हणून यांनी जी फक्त एक थप्पड त्या पोपटलाल घनवटला मारली होती ते पण त्यांनी खालच्या दर्जाचं घाण स्टेटमेंट त्यांच्या बहिणीवर केलं म्हणून जे झालं होतं त्या पोपटलाल घनवटनी यांच्यावर जे सेक्शन दाखल केले ते फक्त आणि फक्त धनंजय मुंडेंच्या फोनमुळे झाले. तर हेच नाही, धनंजय मुंडेंचं आणि त्यांचं किती सख्य आहे याचे डिटेल्स सुद्धा मी सगळे दाखवले. कसे ते 2 कंपन्यांमध्ये आत्ताच्या घटकेला सुद्धा राजेंद्र घनवट आणि राजश्री धनंजय मुंडे हे डायरेक्टर्स आहेत, जगमित्रमध्ये आहेत, व्यंकटेश्वरामध्ये आहेत. त्यांचे सगळे डिटेल्स, अनेक गोष्टी आहेत पण ते मला सांगण्यासारख्या नाही आहेत कारण त्याचा माझ्याकडे पुरावा नाही आणि पुराव्याशिवाय मी कधी बोलत नाही.
SITच्या संदर्भात तुम्ही आता म्हणाल की SITची सुद्धा चौकशी होईल, हे मंत्र्यांनी आश्वासन दिलं.
आत्ताच्या घटकेला त्यांनी आम्हाला तेच सांगितलंय की हे जर सगळं जसं तुम्ही म्हणताय तसंच जर निघालं तर SIT सुद्धा लागू शकते. 8 तारखेला ते आम्हाला त्याचा फायनल निर्णय सांगणार आहे.
अंजलीचा एक महत्वाचा मुद्दा आहे की राजीनाम्यानंतर जे धनंजय मुंडे संपूर्ण राजकारणातून अदृश्य झाले होते, ते मुंडे आज अजित पवार बीडला असताना थेट काल रात्री मुंबईत आलेले आहेत आणि वैद्यकीय कारण दिलं, पण ते फॅशन शो पाहायला मिळालं.
फॅशन शोला पाहायला मिळाले?
मध्ये.
हो, फॅशन शो मध्ये होतं.
वाव. नाही, वैद्यकीय कारण देऊन ते बाहेर होते असं मी देखील आज सकाळपर्यंत ऐकलं होतं. त्यांचा ट्विट देखील बघितलं होतं. पण तो त्यांचा अंतर्गत पक्षाचा निर्णय आहे. त्यांना काय करायचंय, पक्षाने साईडलाईन केलंय, काय केलंय, त्याच्यात मला पडायची बिलकुल इच्छा नाही. आमचा लढा जो आहे तो या लोकांसाठी आहे, सामान्य जनतेसाठी आहे आणि तो मी देत राहणार.
ताई, SIT जर गठीत झाली तर दूध का दूध पाणी का पाणी होईल असं वाटतंय का तुम्हाला या प्रकरणात?
प्रश्नच नाही. आणि ही SIT मी वाटेल त्या काळासाठी चालू देणार नाहीये. तर ही लिमिटेड अमुकच टाइममध्ये संपणारी SIT पाहिजे. त्याचा अहवाल मी स्वतः त्यांच्याकडनं घेऊन जाहीर करेन, कारण SITचे अहवाल अनेक वेळा जाहीर देखील होत नाही. तसंच नाही, आत्ताच्या घटकेला त्यांनी SP ना सांगून या सगळ्या लोकांना प्रोटेक्शन ताबडतोब द्या असं देखील डायरेक्शन त्यांनी मंत्र्यांनी दिलेले आहेत.
या प्रकरणाची जी व्याप्ती आहे, म्हणजे धनंजय मुंडेंचा इंटरफेरन्स असेल असा तुमचा आरोप आहे, मुख्यमंत्र्यांकडे काही याबद्दल तुम्ही बोलणं केलं?
मंत्री
आता मी करण्यापेक्षा ते मंत्री, महसूल मंत्रीच म्हणाले आजच्या आज मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो, आजही बोलतो आणि 8 तारखेलाही बोलतो. तर याच्यानंतर मला वाटतं ते रात्री बोलतील आणि पुढची जी दिशा आहे ती ठरवतील.
ज्या चर्चेवरती.
खरंच बास.